मित्रांनो, साई प्रॉपर्टीजच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ हा पूर्णपणे एका कमर्शियल बिझनेस मॉड्यूलवर आधारलेला असणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुडाळ तालुक्यात माणगाव भागात अगदी गजबजलेल्या ठिकाणी आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध झालेला व डेली बेसिसवर प्रचंड उत्पन्न चालू असलेला पेट्रोल पंप बघणार आहोत. तर आजच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये असलेला हा पेट्रोल पंप 20 गुंठेच्या कमर्शियल NA केलेल्या प्लॉटमध्ये उभारण्यात आलेला आहे. पेट्रोल पंपाच्या लोकेशनविषयी सांगायचं तर कुडाळ तालुक्यातील माणगाव खोऱ्यातील एका अत्यंत गजबजलेल्या ठिकाणी हा पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंप हा एकदम मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळे पेट्रोल पंपावर ग्राहकांची बघावी तेव्हा प्रचंड वर्दळ तुम्हाला दिसून येईल. मित्रांनो, या पेट्रोल पंपाची स्ट्रक्चरल माहिती जाणून घ्यायची तर हा भारतातील प्रसिद्ध व पेट्रोलियम क्षेत्रातील आघाडीला असलेल्या नायरा कंपनीचा पेट्रोल पंप आहे व पेट्रोल पंपासाठी गव्हर्नमेंट नॉर्मनुसार आवश्यक असलेले कलेक्टरच्या वगैरे सगळे कायदेशीर परवानग्या ह्या घेतलेल्या आहेत. ही पूर्ण 20 गुंठेची प्रॉपर्टी ही सिंगल ओनर असलेली प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीची जागा व पेट्रोल पंपासाठी आवश्यक असलेले लायसन हे फक्त जागा मालकांच्याच नावावर आहे. ह्या पेट्रोल पंपामध्ये केलेली पूर्ण इन्व्हेस्टमेंट ही मालकांनी स्वतःच्या खर्चाने केलेली आहे. बिझनेस करण्यासाठी सदर कंपनीकडून कोणत्याही प्रकारची आर्थिक मदत ही जागा मालकांनी घेतलेली नाही आहे. या पेट्रोल पंपामध्ये पेट्रोलसाठी एक डिस्पेन्सर आहे व या डिस्पेन्सरसाठी दोन नोझल आहेत व डिझेलसाठी एक डिस्पेन्सर आहे व या डिस्पेन्सरसाठी पण दोन नोझल देण्यात आलेली आहेत. पेट्रोल पंपासाठी पॉवर कटिंग झाल्यावर यूज करण्यासाठी एक मोठा जनरेटर पण बसवण्यात आलेला आहे. पेट्रोल पंपावर येणाऱ्या ग्राहकांच्या सोयीच्या दृष्टीने लेडीज व जेंट्ससाठी स्वतंत्र टॉयलेटची सोय करण्यात आलेली आहे. तसेच पेट्रोल पंपासाठी लागणारी इलेक्ट्रिसिटी व्यवस्था व्यवस्थित चालवण्यासाठी स्वतंत्र असा इलेक्ट्रिसिटी रूम बनवण्यात आलेला आहे. पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या कर्मचारी वर्गांसाठी स्पेशल चेंजिंग रूम देण्यात आलेले आहे. तसेच कोणत्याही प्रकारचे सामान व्यवस्थित ठेवण्यासाठी एक स्टोअर रूम पण बनवण्यात आलेला आहे. पेट्रोल पंपासाठी आवश्यक असलेली कॅनोपी ही अत्यंत क्वालिटीचे सामान वापरून बनवण्यात आलेली आहे. ही पूर्ण 20 गुंठेची प्रॉपर्टी, हा पूर्ण पेट्रोल पंप हा चारही बाजूने दगडी कंपाऊंड करून सुरक्षित करण्यात आलेला आहे. तसेच या दगडी कंपाऊंडच्या बाजूला तुम्हाला सुपारी, जांभूळ, आंबा, फणस इत्यादी झाडांची लागवड केलेली पण मिळणार आहे.
तसेच पेट्रोल स्टोअर करण्यासाठी 15,000 लिटरची टाकी करण्यात आलेली आहे व डिझेल स्टोअर करण्यासाठी 20,000 लिटरची टाकी उपलब्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण या पेट्रोल पंपावर डेली बेसवर जो बिझनेस होतो किंवा जो डेली टर्नओव्हर होतो तो पाहणार आहोत. तर या पेट्रोल पंपावर दिवसाला 1,500 ते 2,000 लिटर पेट्रोल डिझेलची विक्री होते, म्हणजेच 1.5 ते 2 लाख रुपयांचा डेली सेल या पेट्रोल पंपावर होत असल्याची माहिती मालकांनी दिलेली आहे. तर आता मित्रांनो, या पूर्ण प्रॉपर्टीचे, या पेट्रोल पंपाचे मालकांनी केलेले व्हॅल्युएशन बघणार आहोत. तर पेट्रोल पंपाचे व्हॅल्युएशन हे जागा मालकांनी 3 कोटी रुपये एवढे केलेले आहे व ही किंमत निगोशिएबल आहे. जर समोरचा बायर सिरियसली इंटरेस्टेड असेल तर जागा मालक या किमतीमध्ये नक्कीच कमी करणार आहेत. तेव्हा मित्रांनो, जर तुम्हाला पण पेट्रोल पंपासारख्या प्रचंड चांगले उत्पन्न देणाऱ्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करायची असल्यास या प्रॉपर्टीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. या प्रॉपर्टीविषयीची अधिक माहिती हवी असल्यास किंवा या प्रॉपर्टीची साईट व्हिजिट करायची असल्यास स्क्रीनवर दिसत असलेल्या साई प्रॉपर्टीच्या कॉन्टॅक्ट नंबरवर अवश्य संपर्क करा. तर मित्रांनो, आजच्या या प्रॉपर्टीविषयी आवश्यक असलेली सर्व माहिती सांगून झालेली आहे, पण या प्रॉपर्टीविषयी अधिक माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.